तर हे पहा, मेट्रोमध्ये हा इथे फ्लिया मार्केट असं हे फेअर लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर असं आहे. आता ह्या ताईंकडे खूप सुंदर कलेक्शन आहे. हे सुद्धा वन फिफ्टी मध्ये मिळून जातील. हे पहा, हे पहा, तुम्ही जर मेट्रो मॉल मध्ये आला तर ह्यांचं पहिलं शॉप लागतं. हे पहा, याच्यामध्ये खूप सुंदर मंगलसूत्राचं पण कलेक्शन आहे आणि कानातले हे अगदी दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे पहा, हे, हे छोट्यामध्ये हे आहे आणि हे दोनशे पन्नास आहे. हे पण वन फिफ्टी मध्ये आहे. आणि तुम्हाला रिंग मध्ये इथे यांच्याकडे खूपच व्हरायटी अशी मिळेल. हे पहा, आणि हे सुद्धा अँटिक पीस मध्ये हे ब्रेसलेट वगैरे खूप सुंदर आहेत. हे पहा, हे गिफ्ट वगैरे द्यायला सुद्धा छान आहे. ताई, ह्याची प्राइस काय आहे? पण वन फिफ्टीला आहे. ओके, तर ह्याची प्राइस सुद्धा वन फिफ्टीला आहे. कानातले कसे आहेत हे? सर्वच वरचे आणि हे, तर ह्यामधले कानातले सुद्धा वन फिफ्टीला आहेत.
वन फिफ्टी ना?
हे पहा, आणि ऍडजस्टेबल आहे.
इसमें खुला है, खुला पीस है,
तर हे तुम्ही छान असं घेऊ शकता आणि हे दोनशेला आहे.
गिफ्ट करना है इसके वजह से।
Thank you. तर हे पहा, यामध्ये हे सुद्धा फिफ्टीला आहेत आणि हे क्लिप सुद्धा फिफ्टीला आहेत.
ये भी वन फिफ्टी के है।
सुंदर असे आणि छान अशा पर्सेस आहे त्यांच्याकडे, क्लचेस सुद्धा आहेत. तुम्ही पाहू शकता, हे अगदी तुम्हाला गिफ्ट द्यायला सुद्धा छान असा ऑप्शन आहे. हे पहा, आणि हे क्लचेस सुद्धा सुंदर असे आहेत. दादा, ह्याची प्राइस काय आहे? ओके, तर हे तुम्हाला जर बर्थडे गिफ्टसाठी ऑप्शन हवा असेल, खूप छान असा पर्याय आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे किती ऑप्शन्स आहेत, बजेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, तर यांच्याकडे हे सगळे मुखवास आहेत. हे पहा, हे तर सर्व बघूनच चिंचेची गोळी, चिरा गोळी, हम्म हो, आवळा कॅन्डी आहे ना ही?
हिंग गोळी आहे, चिंचेची गोळी आहे,
पहा इथे आवळा मसाला. ओके, आणि हे सगळं छान मुखवास अगदी मस्त आहे.
हे की काय प्राइस आहे?
हे तुम्हाला हे वन नाईन्टी नाईनला भेटणार आणि हे टू नाईन्टी नाईन.
ओके ओके म्हणजे हे सिंगल वेगळा वेगळा पीस आहे.
वेगवेगळं आहे.
हां, तरी तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा पीस आहे आणि डिझायनर दिसतोय.
आणि त्याचं वर
तुम्ही पार्टीवेअर करू पार्टीवेअरला घालू शकता, असा छान असा आहे. आणि कलेक्शन खरंच खूप छान आहे त्यांच्याकडे. खूप छान छान असे श्रग आहेत, हे पहा.
वरती पण आहे.
आणि याचे सुद्धा कलर बघूनच तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला नक्कीच कोणता ना कोणता पीस घ्यावाच असं वाटेल. हे पहा, आणि फक्त वन नाईन नाईनला आहे हे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि हे वरचे जे आहेत ते टू नाईन्टी नाईनला आहेत. तर नक्की तुम्ही इकडे आलात तर ह्या शॉपला व्हिजिट करा. इथे सर्व प्रकारचे क्लिप्स आहेत आणि इथे तुम्हाला अप्पल सुद्धा मिळून जातील. या प्रकारे इथे शूज आहेत. तर हे पहा, इथे पुस्तकांचं प्रदर्शन आहे आणि सत्तर टक्के ऑफ आहे. तुम्ही नक्की इथे आलात तर व्हिजिट करा. आता हे पहा किती सुंदर बुक्स आहेत. इथे ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. लहान मुलांसाठी नंबर्स आहेत. इथे हे वन फिफ्टीला आहेत. तर इथे हे लहान मुलांसाठी अगदी छान अशा स्टोरीजचे बुक. ह्यांची काय प्राइस आहे? स्पेशल प्राइस म्हणजे वेगळी आहे वाटतं. हम्म, इथे या बुकसाठी त्यांनी स्पेशल प्राइस दिली आहे. तर इथेही त्यांनी स्पेशल प्राइस जिथे लिहिली आहे तिथे डिस्काउंट प्राइस केलेली आहे.